हॅलो फ्रेंड, मी बनवत आहे आज उपवासाचं थालीपीठ. नवरात्र चालू आहे. इथं बाहेर भेटतं पीठ आपल्याला विकत, ती घेतलेलं आहे मी एक वाटी, एकन थोडीशी घेतलेलं आहे. इथं घेतलेला आहे मी बटाटा किसून, तो मी स्वच्छ धुतलेला आहे. आता मी ते टाकून घेत आहे त्याच्यामध्ये. आता त्यात मी मसाला लागणारा टाकते. त्यात टाकत आहे लाल मिरची पावडर, जेवढं आपल्याला लागते तेवढं, थोडेसे जिरं, ते पण असं हाताच्या साहाय्याने जरा चोळून टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ, शेंगाचा कूट थोडासा टाकते. ह्या पद्धतीचा जाडसर वाटलेला आहे. थोडंसं तेल टाकत आहे, पाहून घ्या. आता ते आपल्याला एकजीव करायचं आहे. एवढं मी साहित्य घेतलेलं आहे, पाहून घ्या. आता ते हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया आपण. आता एकजीव करून घेऊया आपण. कुणाला कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर पण टाकल्यावर चालते उपवासाला, आम्ही नाही टाकत शक्यतो. असं पाण्याच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया आपण. छान असा गोळा मळून घेऊया. ह्या पद्धतीने एकदा करून पहा. भाकरी टाकायचं पीठ भेटतं बाहेर विकत, त्या पिठातच मी बनवते. भाकर पण कडक होती खायला, तर असंच खायचं दह्यासोबत छान लागतं. ज्याचे नऊ दिवसाचे उपवास आहेत त्यांनी ह्या प्रकारे मी गोळा मळून घेते. पाहून घ्या, मी गोळा मळून घेतलेला आहे छान असा. आता पाच मिनटं आपण झाकण ठेवू. आता गॅस चालू करूया आणि तवा ठेवूया आपण.
इकडे घेतलेलं आपलं पीठ लागणारं उपवासाचं थालपीठासाठी तयार केलेलं. आता आपला तवा गरम होतो छान असा. असं आपण तेल सोडून घेऊया थोडंसं. कुणाला आवडत असेल तर तूप पण चालतं. मी वरतून तूपच टाकणार आहे, पण मी तेल टाकलेलं आहे थोडंसं. एवढ्या पिठाचे आपण दोनच थालीपीठ बनवणार आहे, जाड असे. तवा आपला तापलेला आहे. असा हा एक गोळा घेतलेला आहे, हा असा ठेवून टाकायचा आणि असा पाण्याच्या सहाय्याने मस्त असं थापून घ्यायचं गरम तव्यावर. त्या प्रकारे मी थापून घेतलेलं आहे एक थालीपीठ. इथे घेतलेलं आहे मी तूप चमच्याच्या सहाय्याने. आता ह्या प्रकारे असं लावून घ्यायचं तूप, म्हणजे नितळतंय. आता आपण छान असं अर्ध्यातच निघतं तेल खाली लावल्यावर. बघा छान असा कलर आलेला आहे थालपिठाला आपल्या. दोन्ही अंग छान असं भाजून घेऊया आपण. आता वरच्या साईडला पण आपण तूप लावून घेऊया. ह्या प्रकारे तूप लावलेलं आहे आपण. तुपाने अशा खूप साऱ्या वाफा निघतात. बघा दुसरं अंग पण छान असं भाजायला लागलं आपलं. आता अजून एकदा आपण दुसरं अंग भाजून घेऊया. बटाटा असल्यामुळं छान असं खरपूसच भाजायचं.
पाहूया आपला दुसरा अंग. हा छान भाजलेला आहे, पाहून घ्या. आता मी डिशमध्ये काढून घेते. आपलं थालीपीठ तयार आहे. उपवासाचं थालीपीठ तयार आहे खाण्यासाठी. कोणाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.